तर मंडळी उद्या बैल बेंदुर आहे, तर आम्ही आता माती आणायला निघाली. आपली काळी माती, आपल्या गावाच्या बाजूला पूर्ण लाल माती आहे आणि जी काळी माती भेटते ते पाटेरमध्ये टेपावरती आणि वेणीखालमध्ये वर्दाळात भेटते. तर आम्ही आता पाटेरमध्ये निघालो आहे. माझ्यासोबत बघा गीता आहे, ही माझी स सो बहीण आहे सोनी, अंगणवाडी शिक्षक आहे आणि मागच्या इथे प्रणाली बहिणी आहेत. तर आम्ही चौघंजण माती आणायला निघालो. ह्या सो ह्या मॅडम सोनी आणि आमच्या वहिनी ह्या दोघीजणी अंगणवाडी शिक्षक आहेत. त्याला बैल बनवा शाळेमध्ये, त्यासाठी त्या दोघीजणी आले त्या माती आणण्यासाठी. तर जी माती आणायची आपल्याला त्यासाठी आपला बैल बनवायचा आहे, त्यासाठी आम्ही चौघजण निघालो माती आणायला. आणि बघा उरमुडी नदी, मला पाणी आलं बघ इथे. हे बघा आपली उरमुडी नदी, तिथं वरती जो उगम होतो, तिथं कास तलाव संपतो, वगैरे धबधबा लागतो, तिथे उगम होतो.
गाण्याचा रो आमचा गेलेला आहे.
बघा उरमुडी नदीला लाल भडक पाणी आलंय वरती पाऊस पडल्यामुळं. हे बघा भात लावून झालं इथे, एक वावर लावले आणि ह्यावर मस्त हिरवगार रोप आहे.
लावायचं
हे बघा आपण आता टेपापाशी आलो, टेपापाशी ज्या ठिकाणी काळी माती आहे तिथं आपण आलोय. हे बघा सक्करची भाजी, हा
इथे
दाखव गीता. हां सक्करबा बघा आहे का.
हम्म.
तरी बघा हे टेपावरचा वावर आहे, पाटीलमध्ये आलो, वरती आपलं पाटीलचं गाव आहे वरच्या साईडला आणि टेप आहे आणि ह्या वावरामध्ये पूर्ण गवत आले, तर शेती कोण करत नाही. यावर काळी माती असते, तुम्हाला दाखवतो काळी माती काढून. ही बघा ही काळी माती बघा. आता आपण काळी माती इथनं घेऊन जाऊया. त्यासाठी मी फावडं आणले आणि खिशामध्ये पिशवी आहे. तर काय पिशवी आणल्या, त्याची पिशवी आणल्या, तिथून माती भरून घेऊन जाऊया आपण. आणि इथे एका ठिकाणी थांबूया. तो नाही छत्री पकडलाय, बाहेर उडते ना.
बस तेवढं
हम्म,
अरे होते ना, किती वेळ केला?
बस बस. त्यातनं जरा खराब खडं बिडं काय करता येतं.
हा एकदम चिकट असते माती.
आहे ना तिथे?
तर आपण माती काढल्या, आता आपण घरी जाऊया. व्हिडिओ आपल्याला बस झाली. येतो शुक्रवार शुक्रवार बघ, हे काढ शुक्रवार खाली जा सोना काढ, दोन तीन डेरे. हा येतो शुक्रवार, चार डेरे आहेत ना.
हो. हे बघा सोकरोबाची भाजी मस्त मस्त आहे.
हा बघा शुक्रवार एक मस्त आहे ना, चांगला एकदम मस्त मोठं.
छान आहे, कवळा लुसलुसीत आहे.
माती पण आणली आपण काळी माती बैल बनवण्यासाठी, आणि लागलं आपलं शुक्रवार भेटलाय डबल.
भाजी करायसाठी.
तर बघा आपण माती आणल्या, तिला आता आपण ह्याच्यावरती मळून घेऊया. ही खाली लादी घेतली आपण, तर लादीवरती तिला मळूया चांगली. तिला आपण चांगली मळून घ्यायची, एकजीव करून घ्यायची पूर्ण, त्यावेळेस पूर्ण तयार होते चांगली, म्हणजे ती फाटत नाही, त्याला चीर पडत नाही, काय नाही. आणि बघा सोबत आपण फणसाचे गर, हे फणसाचे गर आहेत आणि शिजवलेले बी आहेत, हे मंद मंद खायचं टाइमपास. हे बघा पाऊस पडल्यामुळं अगोदरच माती ओली होती जास्त, तिला आपण खालनं खालून काढलेली, त्यामुळे तिला आता चांगली मळून घेतली. त्या मळून घेतलं एकदम कठीण झालं बघा, त्याला चांगली मळून घेतली आपण, एक जीव करून घेतली बघा. आता हे पूर्ण कडक झाले बघा. पाऊस पडल्यामुळे तिला काय पाणी टाकायची गरज नाही. मग सुरुवातीला असा गोळा करायचा तिचा, गोल गोळा. त्याला आपण पाणी घेतले, आता पाण्याने त्याला त्याला असं घोळायचं. आता मग असं पाणी लावलं ना की पूर्ण असं गुळगुळ तयार होतो बघा.
आपण आता याला पाय करूया पहिल्यांदा. हो, घोळून झालंय तर पाय बनवूया. बघा आता अशा तऱ्हेने आपले पाय तयार करून झाले ते. हा, असं बैल बनवायला एकदम मस्त वाटतं, भारी वाटतं. कारण की लहानपणी आम्ही जेव्हा ज्यावेळेस सगळी आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा सगळे गावाला होते ना मुलं वगैरे, त्यावेळी आम्ही सगळेजण एकत्र येऊन असं बनवायचो. बैल म्हणा सगळेजण एकत्र येऊन बनवायचो, ती मजा वेगळी होती. आता काय कोण नाही गावाला, सगळेजण आपापल्या कामासाठी ज्या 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 त्या ठिकाणी मुंबई पुणे म्हणा सगळे आपापले गेले. आता आपलं धड बनवून झालं, म्हणजे पाय वगैरे बनवून झाले ते, त्याचं आपण आता तोंड बनवूया. या साईडला तोंड
काय बनवताय दादा? मला माहिती आहे काय बैल.
काय <laughs> कसं काय
माहिती आहे मला.
कसं काय तुला माहिती. आता त्याचं आपण मुंडकं बनवूया.
माहिती.
आता आपण तोंड बनवूया, बैलाचं बैलाचं तोंड बनवूया. हे बघा असं आपलं तोंड तयार करून झाले. काय आपलं तोंड तयार झालं आता. बघा हे जे आपलं धड होतं ना हे केलेलं, त्याचा होल पाडलाय, त्याला असं चिपकवायचं. हे मातीनं पूर्ण असं बाजूनं पॅक करायचं.
आता आपण ह्याला वशीण बसूया. बघा, ह्याला वशीण म्हणायचं. ज्या ठिकाणी आपण आव धरतो ना ते जू इथे ठेवतो आपण. बघा ते बैल धरताना ते वशीण, ते वशीण बनवूया. आपल्याला शेपटी करूया. आता आपण शेपटी बसूया. आपण आता डोळे लावूया. आता कान बनवूया. तर कान लावूया. आज आपण त्याला गळ्यातलं करूया. गळ्यातला पट्टा आणि घंटी. हो. तुझ्या अंगण उपशीस.
तर अशा तऱ्हेने आपला काळ्या मातीतील इको फ्रेंडली बैल तयार करून झालेला आहे. पूर्ण शाडू मध्ये काळ्या मातीचा बैल आहे, पूर्ण इको फ्रेंडली पूर्ण. तर तुम्हाला हा बैल कसा वाटला ते आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. ओके.